यावर्षीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना घरातूनच मतदान करता येणार आहे. त्यांना मतदान केंद्रावर जायची आवश्यकता नाही असं निवडणूक आयोगाने जाहीर केलेलं आहे. पालघर जिल्ह्यामध्ये सुमारे अठ्ठावन्न हजार मतदार आहेत आणि त्या मतदारांना याचा फायदा होणार आहे. ऐंशी वर्षावरील ज्यांचं वय जास्त आहे त्या मतदारांना हा लाभ घेता येणार आहे. पालघर जिल्ह्यामध्ये बेचाळीस हजार एकशे एकसष्ट मतदार आहेत, तर चाळीस टक्केपेक्षा जास्त अपंगत्व असणारे दिव्यांग पंधरा हजार सातशे सदुसष्ट आहेत. त्यांनाही आता घरातूनच मतदान करता येणार आहे. फक्त त्यांनी फॉर्म क्रमांक बारा हा भरून दिला पाहिजे. तो फॉर्म भरल्यानंतर त्यांना त्यांच्या घरातूनच हे मतदान करणार येणार आहे. पूर्वी त्यांना मतदान केंद्रावर नेलं जायचं आणि मतदान केलं जायचं, आता मात्र त्यांना मतदान केंद्रावर जायची गरज नाही. पन्नास टक्के मतदान केंद्रांवर आता चित्रीकरण होणार आहे, म्हणजे व्हिडिओ चित्रीकरणाने ही निवडणूक आता संपन्न होणार आहे. त्यामुळे अधिकाधिक पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न केंद्रीय निवडणूक आयोगाने यावर्षी केलेला आहे.